नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज रावरी येथे गावराग कांद्याला पाचशे रुपयांपासून पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे गावराग कांद्याच्या एकूण पंचवीस हजार सातशे सत्तेचाळीस कांदा गुन्ह्यांची आज ही दाखल झाली होती त्यामध्ये ते एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे पाच रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान